नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे अचानक दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर अवघ्या अडोतीसव्या वर्षी प्रिया मराठे हिचे दुःखद निधन झाले आहे. ही पवित्र रिश्ता यामधून प्रसिद्धीस आली होती. प्रिया मराठे हिच्या निधनानंतर कुटुंबासह चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. कर्करोगामुळे अभिनेत्रीचे निधन झाले. गेल्या काही महिन्यापासून प्रिया हिच्यावर उपचार सुरू होते, पण यामध्ये हिला अपयश आले आणि अभिनेत्रीचे मुंबई येथे राहत्या घरी दुःखद निधन झाले आहे. अभिनेत्रीच्या शरीरात कर्करोग पसरू लागला आणि त्यांची प्रकृती अधिकच बिकट होऊ लागली. त्यामुळे प्रिया यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली आहे. त्यांनी वयाच्या अडोतीसव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. कर्करोग हा आजार आहेच असा की त्याचे नाव ऐकताच अनेकांच्या अंगावर काटा येतो. हा म्हणजेच कर्करोग. हा आजार केवळ एखाद्या वयात किंवा परिस्थितीत होतो असं नाही, तर तो प्रत्येकासाठी एक धोका ठरू शकतो. अशा या गंभीर आजारामुळे प्रिया मराठे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून प्रिया मराठे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.